नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं स्वादिष्ट रेसिपीज किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत 1 कप रव्यापासून इतके सगळे स्टिक्स किंवा मग नमकीन असंही म्हणू शकता. हे चवीला अतिशय चटपटीत आणि खुसखुशीत बनवून तयार होतात. तुम्ही हे नाश्त्यासोबत खाऊ शकता किंवा मग लहान मुलांना मधल्या वेळेतही देऊ शकतात. मुले हे आवडीने नक्की खातील. अशा पद्धतीने स्टिक्स बनवून ठेवलात तर 15 ते 20 दिवस आरामात टिकतात. आणि हो, जर आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. मी इथे 1 कप रवा घेतलेला आहे, तो सुजीच्या चाळणीने व्यवस्थित चाळून घेतलेला आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. जर तुम्हाला इथे ओव्याची टेस्ट आवडत असेल तर ओवाही टाकला तरी चालतो आणि चिमूटभर हळद टाकून घ्यायचे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि इथे मी 2 टेबलस्पून तेल कडकडीत असं गरम करून घेतले आणि ते यामध्ये टाकून चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि हो, इथे स्टिक्स बनवण्यासाठी मी बारीक रवा वापरलेला आहे. जर तुम्ही मोठा रवा वापरणार असाल म्हणजे जाडसर रवा वापरणार असाल तर तो मिक्सरनी फिरवून घ्या आणि मग वापरा. आता इथे मी थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेते. आता हे पीठ मळण्यासाठी पाणी हे गरमच वापरायचे किंवा मग थोडंसं कोमट असेल तरी चालतं. आता हे पीठ मी मळून घेतलेलं आहे, म्हणजेच आपल्या रोजच्या चपातीपेक्षा थोडंसं घट्टसर असं मळून घेतले आणि याला 15 ते 20 मिनिटं बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण स्टिकसाठी लागणारा चटपटीत असा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काळं मीठ आणि अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि शेवटी 1 चमचा पिठी साखर टाकून घ्यायचे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे मसाला. या मसाल्यामुळे स्टिक्स खूप मस्त चटपटीत अशा होतात. आता हे बाजूला ठेवून देऊया. 15 ते 20 मिनिटं झालेले होते आणि पीठही व्यवस्थित भिजून झालेलं आहे. याला आणखीन आपण 4 ते 5 मिनिटं चांगलं मळून घेणार आहोत. आपण ह्या स्टिक्स रव्यापासून बनवणार आहोत, त्यामुळे पिठाला चांगलं मळून घेणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून रव्याला बाइंडिंग चांगली येते. आता हे मी 2 भागामध्ये डिवाइड करून घेते. याच्या 2 चपात्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. आता याच्या एकसारख्या कडा करून अशा पद्धतीचा आपल्याला उंडा बनवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण जेव्हा चपाती लाटायला घेतो त्यावेळेस कडा चिरणार नाही. त्यामुळे आता मी हे चपाती लाटून घेते. ही चपाती आपली रोजच्या चपातीपेक्षा थोडीशी जाडसर असायला पाहिजे, जास्त पातळही नको, म्हणजेच मीडियम अशी लाटून घ्यायची आहे. आता इथे चपाती माझी लाटून झालेली आहे, याला आपण कट करून घेऊया. ह्या स्टिक्स तुम्ही तुम्हाला पाहिजे त्या आकारात कट करून घेऊ शकता. जर तुम्हाला त्रिकोण आवडत असतील तर त्रिकोणही कट करू शकता किंवा मग गोल आकारामध्येही कट करून घेऊ शकता. इथे मी लांबसर अशा स्टिक्स बनवणार आहे, त्यामुळे अशा पद्धतीने साईडच्या कडा कट करून घेणार आहे आणि जेवढ्या स्टिक्स काढता येतील तेवढ्या स्टिक्स काढून घेणार आहे.
ही चपाती लाटताना आपल्याला पिठाची गरज लागत नाही, कारण यामध्ये आपण मोहन घातलेलं होतं, त्यामुळे चपाती लाटताना खाली चिटकली जात नाही. आणि जर तुम्हाला इथे गरज वाटलीच तर तुम्ही गव्हाच्या पिठाचाही वापर करू शकता लाटताना. आता मी अशाच पद्धतीने दोन्ही चपात्याच्या स्टिक्स काढून घेते आणि तोपर्यंत इकडे मी तेलही गरम करायला ठेवलेलं होतं. तेल आपल्याला सुरुवातीला चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे आणि एकदा तेल गरम झालं की मग गॅस मिडियम करायचे आणि यामध्ये आपण कट करून ठेवलेल्या स्टिक्स किंवा मग तुम्ही त्रिकोण तयार केले असतील तर ते यामध्ये टाकून व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायचं आहे, जेणेकरून आतमधूनही ही स्टिक्स व्यवस्थित तळल्या जातील. आता इथे मी जेवढ्या स्टिक्स बसतील तेवढ्या स्टिक्स या तेलामध्ये टाकून घेते आणि व्यवस्थित असा दोन्ही साईडनी तळून घेणार आहे. अशा पद्धतीच्या स्टिक्स तुम्ही बनवून जर तुम्ही बाहेर फिरायला जाणार असाल तर घेऊन जाऊ शकता आणि ह्या स्टिक्स जास्त तेलकटही होत नाहीत आणि पटकन तयार होतात जास्त मेहनत न घेता. आता ह्या स्टिक्स मीडियम गॅसवरती दोन्ही साईडनी व्यवस्थित तळून घेतलेल्या आहेत. या स्टिक्स तळण्यासाठी मला 5-6 मिनिटं लागलेले आहेत. आता बाकीच्या राहिलेल्या सगळ्या स्टिक्स अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत आणि त्यावरती जो आपण तयार करून ठेवलेला चटपटीत असा मसाला होता त्यावरती टाकून घेणार आहोत. या मसाल्यामुळे स्टिक्सला चव खूप मस्त चटपटीत अशी येते. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने स्टिक्स खूप मस्त होतात आणि कशा बनल्या ते कमेंट करून सांगायला विसरू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही आणखीन आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, जेणेकरून मी ज्या नवीन रेसिपीज अपलोड करेन त्याच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. आणि हो, शेअरही करायला विसरू नका. आणखीन भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.